नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. शेतकरी बंधूंनो, आपण जो प्लॉट पाहता तो माझा स्वतःच्या शेतातील प्लॉट आहे. शेतकरी मित्रांनो, याची जी लागवड केली आहे ते 22 मे 2024ला याची आपण लागवड केली आहे. आज दिनांक 20 नोव्हेंबर 2024, म्हणजे आज या प्लॉटला 180 दिवस पूर्ण झालेत, म्हणजे 6 महिने कालावधी या प्लॉटचा आता पूर्ण झालेत. शेतकरी मित्रांनो, याचे जे आपण चार टप्पे नियोजनातून केलेले आहेत त्याच्यामधले तीन टप्पे आता जवळपास पूर्णत्वाला आहेत. म्हणजे पहिला टप्पा आपण 1 ते 160 दिवसाचा केला होता, त्याच्यामध्ये पहिला टप्पा होता. 60 ते 120 दिवसाचा दुसरा टप्पा आणि 120 ते 180 दिवसाचे असे तीन टप्पे. त्याचे आपण संपूर्ण व्हिडिओ माहिती वेळोवेळी प्रसारित केले. आता शेतकरी मित्रांनो, 180 दिवसानंतरचा आपला चौथा टप्पा चालू होणार आहे. आता या टप्प्यातलं जे आपण नियोजन करणार आहोत त्यामध्ये फक्त आपण शेंगाचं वजन कसं वाढवल, फुगवण कशी वाढवल याच्याकडे फक्त आपण लक्ष देणार आहोत. आता या टप्प्यातील आपला खर्च कमी राहील. पण शेतकरी मित्रांनो, या टप्प्यात नियोजन करता वेळेस आता सध्या जे आपण प्लॉटला व्हिजिट करत आहोत तर त्याच्यामध्ये जो आपल्याला प्रॉब्लेम सध्या प्लॉटवर दिसत आहे, शेतकरी मित्र भरपूर प्रमाणामध्ये बेडवर ड्रिपच्या सहाय्यानं पाणी देत आहेत. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्याकडे म्हणजे 90% 95% शेतकऱ्याकडे ड्रिप जे आहे ते लोकलचे आहेत, म्हणजे चांगल्या स्टँडर्ड कंपनीचे ISI drip नसल्यामुळं त्याच्यातून पाण्याचा फ्लो जास्त आहे आणि त्यामुळं बेडवर जास्त पाणी होत आहे आणि आपल्याला जे कंदकुजीचा प्रॉब्लेम आहे ते मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. सर्व शेतकरी मित्राला विनंती आहे की आता हळदी उंच वाढलेली आहेत, खाली ऊन जात नाही, हवा जात नाही, त्याच्यामुळे जमीन लवकरात लवकर आपली म्हणजे वापशावर येत नाही. त्यासाठी तुम्ही बेडवरचं पाणी कमी ठेवा. तुम्ही पाणी आता आपण हे बघा, हे पाणी जी देण्याची पद्धत आहे ना ते आपण हे सरीने पाणी दिले. आपला बेडवर हे बघू शकता एकदम 100% वापशावर आपले बेड आहेत. याचं कारण म्हणजे आपल्या प्लॉटला सड लागू नये यासाठी आपण हे नियोजन केलं. आपण वेळोवेळी शेतकऱ्याला तसं सांगितलेलं आहे, पण बरेच शेतकरी ड्रीप चालू आहे, हळदीला पाणी लागते, हळद सुकायली असं गृहीत धरतात, पण मुळामध्ये त्या झाडाच्या संपूर्ण मुळ्या खराब होऊन गेलेल्या आहेत. त्यामुळे कुठले अन्नद्रव्ये जमिनीतून येत नसल्यामुळे किंवा पाण्याचा अतिरिक्त झाल्यामुळं पिकाला न्यूट्रिशन घेता येत नसल्यामुळे हळद सुकल्यासारखी दिसत आहे. सर्व शेतकरी बंधूंना सर्वात महत्त्वाची विनंती म्हणजे की आपली पाणी कमी करा. आणि आता आपली सध्याची परिस्थिती, आता आपल्या जे प्लॉटला याच्यानंतरचं जे आपण नियोजन करणार आहोत डिसेंबर महिन्यामध्ये किंवा आतापासून जे सुरुवात करणार आहोत चौथ्या टप्प्याची, तर त्याच्यामध्ये आपण 05234 दर आठवड्याला 5 किलो म्हणजे याचे आपण 4 डोस देणार आहोत, म्हणजे जवळपास 20 ते 25 किलो 05234 आपण अशा सुदृढ प्लॉटला देण्याचा प्रयत्न करू. सध्या तरी आपली परिस्थिती चांगली आहे, तरी पण आपण एक कंद काढून बघूया की कशी आता सध्याची परिस्थिती इकडे. आता हे सगळे बघा, हे कंद आपले फुटवे आणि कंद अशा पद्धतीने, हे बघा, हे कंद बघा, फुटवी कंद आणि हे बघा फुटवे आणि कंद. तरी आपण एक कंद काढून काढण्याचा प्रयत्न करूया. हे बघा, या कंदाची आपण काढणी करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, हे बघा, आपल्या प्लॉटमध्ये आजही मुळी चांगल्या पद्धतीने ॲक्टिव्ह आहे, कारण कंदाचं पोषण पूर्ण होण्यासाठी मुळी ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. आजही पांढऱ्या मुळ्याची संख्या भरपूर आहे आणि हे बघू शकता आपल्या प्लॉटमध्ये अतिशय कमी प्रमाणामध्ये आपण पाणी मेंटेन केलं आहे, कारण सध्याची परिस्थिती बघता भरपूर शेतकरी अतिरिक्त पाणी देऊनच त्यांनी प्लॉट खराब केले. कंदाचा सर लागल्यामुळं कंद आता का नासून गेले.
आपल्या जमिनीच्या प्रकारानुसार पाणी देण्याचा शेतकरी मित्रांनो प्रयत्न करा. कुणाची जमीन अति ओलिताची आहे, भिजवणाची आहे, काळी कसदार आहे, त्या जमिनीला थोडं पाणी कमी दिलं तरी चालते. हलक्या जमिनीला थोडं पाणी द्यावं लागतं. तुमच्या जमिनीच्या प्रकारानुसार तुम्ही पाणी देण्याचा प्रयत्न करा. हे बघा, अतिशय सुदृढ अशा सक्षम अशा मुळ्या प्लॉटवर पाहायला मिळत आहे. हे बघा शेतकरी मित्रांनो, आता सध्या शेंगाची परिस्थिती अशी आहे. हे बघा, ह्याच्या शेंगा पण मोडून गेल्या आहेत बऱ्याच. हे बघा, हे बघा, हे कंद बघा शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने शेंगा डेव्हलप झाल्या. बघू शकता शेतकरी मित्रांनो, अतिशय कमी पाण्याचा प्रवाह आहे, कारण बऱ्याच शेतकऱ्याचे ड्रीप जे आहेत ते लोकल असल्यामुळं आणि 20 mm असल्यामुळं अतिरिक्त पाणी प्लॉटला जात आहे कमी वेळात आणि त्याच्यापासून सडीसारखा असा महाभयंकर रोग आपल्या प्लॉटवर डेव्हलप झालेला आहे बऱ्याच शेतकरीच्या. आपण पाण्यावर बारकाईने लक्ष ठेवले, कारण दरवर्षी वातावरण वेगवेगळ्या पद्धतीचं असते. दरवर्षीच्या वातावरणाचा विचार करत करत <clears throat> शेतीमध्ये बदल नियोजन करणं खूप आवश्यक असते. हे बघा, खूप अशा भरगच्च अशा शेंगा व्यवस्थित मेंटेन झाल्या आहेत. आता या शेंगाला फुगवून येण्यासाठी आपण पुढचं नियोजन करणार आहोत. सुखकर्ता नेहमी प्रॅक्टिकल शेतीवर भर देते. हे बघा शेतकरी मित्रांनो, हे आपला जो आहे तो मात्रकंद आहे. सुरुवातीचा आपण लागवड केलेली शेंगाची लागवड आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, हे बघा, एकाच शेंगाला उपशेंगा कशा आल्या याचं म्हणजे शेतकरी मित्रांनो पहिलेपासून व्यवस्थित वेळोवेळी नियोजन केले. बऱ्याच शेतकऱ्यांनी सड लागली सड लागली म्हणून पाण्याचा उपयोग म्हणजे अतिरिक्त पाणी थांबवलं नाही आणि भरपूर असे कीटकनाशक बुरशीनाशक देऊनच प्लॉट खराब केलेत. हे बघा, हे बघा शेंगा शेतकरी मित्रांनो, हे हळद हे वार्षिक पीक असल्यामुळं याचा कालावधी जास्त असतो. नेहमी वारंवार याच्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं असते. हे बघा, हे बघा शेतकरी मित्रांनो, बघा हे फुटव्याचा माल आहे. हे बघा फुटवा आहे या झाडावरचा, हे बघू शकता किती सुंदर असा फुटव्याला पण शेंगा लागले. हे बघा, हे.
हे मोठ्या मोठ्या शेंगा, सुदृढ अशा शेंगा, हे फुटवे पण आहेत. हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6 आणि ह्या 7 फुटव्याचा हा कंद होता शेतकरी मित्रांनो. हे बघा, त्याच्या आपण पूर्ण शेंगा पण गोळा केले आहेत. जवळपास आताच्या वजनाचा जर विचार केला शेतकरी मित्रांनो, तर माझ्या मते किमान 2 किलो तरी हे शेंगा व्हायला पाहिजेत, कारण आता एकदम रसरशीत ठसठशीत अशा शेंगा आहेत, लहान शेंगा नाहीत. आणि हे बघा, शेंगाच्या फण्या पण व्यवस्थित आहेत, फुटव्याला सुद्धा एवढ्या शेंगा आलेत. आता आपल्याकडे हा शेंगा पोसण्यासाठी जवळपास 2 महिने आणखी कालावधी शिल्लक आहे, म्हणजे आणखी 60 दिवस आपल्याला याच्या पोषणासाठी प्रयत्न करता येतील, याचं वजन वाढवण्यासाठी, कारण याला जरा उपशेंगा जे आलेले आहेत, शेंगाला शेंगा जे उपशेंगा आले त्याला वाढवण्यासाठी वजनासाठी. तर आपण याला असा जर सुदृढ चांगला प्लॉट असेल तर एकरी 25 किलो 4 टप्प्यामध्ये 05234 देण्याचा प्रयत्न करा. आणि जानेवारी महिन्यामध्ये आपण याच्या शायनिंगसाठी, फिनिशिंगसाठी प्रयत्न करणार आहोत. सध्याची परिस्थिती विचार घेता प्लॉट चांगला आहे. सर्व शेतकरी मित्र पण बारकाईने लक्ष देऊन आपल्या प्लॉटवर उत्पादनात वाढ करण्यासाठी या व्हिडिओचा मदत करून घेतील. धन्यवाद.